यंदा हनुमान जयंतीला भद्रांचा सावट असणार. जाणून घ्या बजरंगबलींच्या पूजेची शुभ मुहूर्त, विधी आणि पूजेसाठी लागणारं साहित्य. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. हिंदू धर्मानुसार दरवर्षी चैत्र शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जयंती मोठा जल्लोषात साजरी केली जाते. या दिवशी भक्त हनुमानांची पूजा करतात, उपवास धरतात. पौराणिक मान्यतेनुसार भगवान हनुमानाला रुद्रांचा अवतार म्हटलं जातं आणि कलियुगात चिरंजीवी असे म्हणतात. हनुमानाला संकटमोचक असेही म्हणतात, कारण तो भक्तांचं संकट दूर करतात. मात्र पंचांगानुसार यंदा हनुमान जयंतीच्या दिवशी भद्रांचा सावट असणार आहे. त्यामुळे हनुमान जयंतीची पूजा, तिथी, विधी, शुभ मुहूर्त नेमका काय असणार आहे ते जाणून घेऊया. हनुमान जयंतीची तिथी दोन हजार पंचवीस. चैत्र पौर्णिमेला तिथीची सुरुवात बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तीन वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे. पौर्णिमा तिथी समाप्ती तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी असेल. उदय तिथीनुसार हनुमानांचा जन्मोत्सव शनिवारी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. हनुमान जयंती दोन हजार पंचवीस पूजेचा शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकोणतीस मिनिटांनी ते पाच वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून छप्पन मिनिटांनी ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी ते तीन वाजून एकवीस मिनिटा वाजेपर्यंत असणार आहे. भद्रा काळाची वेळ. भद्राची सुरुवात सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी भद्रकाळ सुरू होणार आहे. भद्रा समाप्ती संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी भद्रकाळ संपणार आहे. हनुमान जयंतीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य.
भगवान हनुमानांचा फोटो, लाल रंगाचे वस्त्र किंवा लंगोट, लाल फूल, माळ, तांदूळ म्हणजेच अक्षदा, चंदन, धूप, दिवा, तूप, पान, सुपारी, लवंग, वेलची, विडा, सिंदूर, भगवान हनुमानांचा ध्वज, हनुमान चालिसा, शंख, घंटा, नैवेद्य आणि प्रसाद, विशेषतः बुंदीचा लाडू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.